मुंबई येथील संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातील आदिवासी बांधवांचं आणि वनाच्या जागेवरील सुमारे पंचवीस हजार झोपडपट्ट्यांचं पुनर्वसन करण्यासाठी धोरण तयार केल्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल विधानसभेत केली. यामुळे या उद्यानातील मोठा वनप्रदेश मोकळा होण्याची अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. सद्यस्थितीत उद्यानातील अनेक वसाहती या नाविकास क्षेत्रात असून न्यायालयानं त्या जागा रिकाम्या करण्याचे आदेश दिले आहेत. मात्र दूरस्थ ठिकाणी पुनर्वसन केल्यास स्थानिक रहिवाशांकडून अपेक्षित प्रतिसाद मिळण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे शासनानं विविध पर्यायांचा अभ्यास करून नव्या धोरणाचा मसुदा तयार केल्याचं उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं. या नव्या धोरणामुळे आदिवासी बांधव आणि झोपडपट्टीधारकांचं पुनर्वसन सुलभ होणार असून संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातील वनक्षेत्र हे पुन्हा मोकळं होऊन संवर्धनाचा मार्ग मोकळा होणार आहे. राज्यात आगामी महापालिका निवडणुका एकत्रितपणे लढवण्याचा आणि महायुती.